होळीपूर्वी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळतील दोन आनंदाच्या बातम्या, पगारात होणार वाढ, जाणून घ्या पूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. होळीपूर्वी केंद्रीय कर्मचारी, पेन्शनधारक आणि EPFO खातेधारकांना दोन मोठ्या भेटवस्तू मिळू शकतात. पगारदारांना कर सवलत दिल्यानंतर केंद्र सरकार मार्चमध्ये केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता आणि 2024-25 या आर्थिक वर्षासाठी PF ठेवीवरील व्याजदर वाढवू शकते. केंद्रातील मोदी सरकार होळीपूर्वी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात आणि महागाई सवलतीत 3% वाढ करू शकते. ही वाढ सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केली जाईल. याचा फायदा 48 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 69 लाख पेन्शनधारकांना होईल. EPFO कर्मचारी आणि PF खातेधारकांसाठी 2024-25 या आर्थिक वर्षासाठी PF ठेवीवरील व्याजदरातही वाढ केली जाऊ शकते. या संदर्भात 28 फेब्रुवारी रोजी एक महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. मार्चमध्ये महागाई भत्ता 3% वाढेल का? आता जानेवारी 2025 पासून महागाई भत्ता वाढवला जाणार आहे, जो जुलै ते डिसेंबर 2024 या कालावधीतील AICPI निर्देशांकाच्या अर्धवार्षिक डेटावर अवलंबून असेल. जुलै ते नोव्हेंबर या कालावधीतील आकडेवारी पाहिल्यास DA score 55.05%वर पोहोचला आहे. अशा परिस्थितीत DAमध्ये 3% वाढ निश्चित आहे. नवीन दर होळीच्या आसपास जाहीर होण्याची अपेक्षा आहे. अशा परिस्थितीत 2 महिन्यांची थकबाकी देखील दिली जाईल.